हृदयस्पर्शी कथा नातं. दाराची कडी वाजली तशा मेघनाताई मागच्या दारी फुलझाडांना पाणी देणाऱ्या शामरावांना म्हणाल्या, अहो ऐकलं का? पुढे कोणीतरी आलंय, पाहता का जरा? शामरावांनी गडबडीने हात धुतले आणि दरवाजा उघडला. दारात त्यांची सून कोमल उभी होती. एकदम आनंदाने त्यांनी त्यांच्या बायकोला आवाज दिला. कणकेचे भरलेले हात घेऊन मेघनाताई तशाच बाहेर आल्या. त्यांच्यासमोर कोमल, त्यांची सून, पटकन त्यांच्या पायाशी वाकली. मग मेघनाताईंनी तिला मिठीत घेतलं आणि आपले कणिक भरलेल्या हातांची आठवण होताच त्या ओशाळून बाजूला झाल्या. सुनेच्या साडीला लागलेली कणिक झटकण्याचा त्यांनी प्रयत्न केला. असू द्या आई, जाईल ते, असं म्हणत तिने स्वतःचाच पदर झटकला. मध्ये शामराव म्हणाले, अगं ती आल्यापासून दारातच उभी आहे, तिला आत तर येऊ देशील की नाही? मग मेघनाताई सुनेला घेऊन स्वयंपाकघरात आल्या. मग कोमलने आपल्या हातातील पिशवी बाजूला ठेवून पोळ्या लाटण्यासाठी घेतल्या. पण मेघनाताई तिला म्हणत होत्या, अगं राहू दे, मी करेन. आता तर तू उन्हातून आलीस. त्यावर कोमल म्हणाली, आई असू द्या, रोज तुम्हीच तर करता, निदान आजच्या दिवस तरी मला करू द्या. पदर खोचून सून पोळ्या लाटायला उभी राहिली. भाजी चिरता चिरता मेघनाताईंचे डोळे सुनेला निहाळत होते. कोमलने भराभर पोळ्या लाटल्या आणि भाजी फोडणीला टाकली. अगदी सराईतपणे ती प्रत्येक सामान हाताळत होती. कोणत्याही गोष्टीसाठी तिने मेघनाताईंना विचारलं नाही. कोमल मेघनाताईंना म्हणाली, आज मी वाढते गरमागरम, तुम्ही दोघं जेवून घ्या. सुनेशिवाय जेवणं मेघनाताईंना पटेना. त्या म्हणाल्या, तसं नको, आमच्याबरोबर तूही जेवायला बस. बाजूला ठेवलेली पिशवी सुनेने उचलली आणि त्यातून डबा बाहेर काढला. मेघनाताई पाहतच राहिल्या. हे काय आणले हिने? स्वतःचे जेवण घेऊन आली? इतके का आपण परके झालो? कोथिंबीरीच्या वड्या आणल्या आहेत, बाबांना आवडतात ना, म्हणून मुद्दाम करून आणलेल्या आहेत. आणि तुमच्यासाठी ही गव्हाची खीर, तुम्हाला आवडणारी. ताट वाढतच सुनेने खुलासा केला. सुनेच्या प्रेमाने मेघनाताई गहिवरल्या. आग्रहाने वाढणाऱ्या सुनेकडे त्यांनी डोळे भरून पाहिलं. किती सुलक्षणी पोरगी आहे ही, आपणच कपाळ करंट्या. जेवताना त्यांनी विचारलं, आज अचानक कशी आलीस? सुट्टी आहे का? नाही, आज मुद्दामूनच रजा घेतली. का? एक दोन क्षण ती स्तब्ध झाली आणि म्हणाली, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस. मेघनाताईंच्या डोक्यामध्ये लख्ख प्रकाश पडला. हा दिवस कसा विसरलो आपण? सारा भूतकाळ त्यांच्यासमोर गर्कन फिरला. त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी उभे राहिले. शामरावांचा घासही हातातच राहिला. क्षणभर सगळीकडेच अस्वस्थता पसरली.
कोमलच्या डोळ्यांमध्ये अश्रू तरळले होते, पण डोळ्यातील अश्रू थांबवण्याचा ती प्रयत्न करत होती. थोड्याच वेळात शामराव मेघनाताईंना म्हणाले, अगं हो, खरंच आपण विसरलो की. डोळ्यातलं पाणी पदराच्या टोकाने टिपत म्हणाल्या, खरंच गं, मला कसा विसर पडला काय माहीत नाही, नाहीतर नक्कीच तुला बोलावलं असतं. जेवण झाल्यानंतर कोमलने सर्वांचे ताट उचलले आणि मेघनाताईंना म्हणाली, आई, आपल्या जाईला फुलं येतात ना अजून? देवाला वाहिलेल्या फुलांमधून उरलेली फुलं त्यांनी कोमलला दाखवली आणि म्हणाल्या, बघ, एवढी फुलं रोज येतात. तू असताना बहर यायचा ना, त्यापेक्षा आता जास्त येतो. मग देवाला वाहून उरलेली फुलं आसपासच्या मुलींना देते. तू कुठे आहेस आता गजरा घालायला? मेघनाताई कोमलला म्हणाल्या. चल, यांनी बाग किती छान केली आहे बघून घे. कोमलने लावलेले फुलझाडं सर्व जतन करून ठेवण्यात आली होती. किती हौसेने ती वेगवेगळी रोपं कुठून कुठून आणून लावत असायची. मेघनाताईंनी दिलेल्या फुलांची परडी कोमलने घेतली आणि एक सुरेख असा फुलांचा हार बनवला आणि अनिकेतच्या फोटोला अडकवला. मेघनाताई अस्वस्थ होऊन पाहत होत्या. आज अनिकेत असता तर? आजचा दिवस किती आनंदात साजरा झाला असता. सुनेने जसा पदर डोळ्यांना लावला तशा मेघनाताई झटकन तिच्याजवळ आल्या. हळूवार तिच्या पाठीवर हात ठेवला. सुनेने एक क्षण त्यांच्याकडे पाहिलं आणि त्यांना घट्ट मिठी मारली. सुनेच्या अश्रूंनी मेघनाताईंचा पदर ओलाचिंब झाला होता. दोघांना रडताना पाहून अस्वस्थ झालेले शामराव आत आले आणि म्हणाले, वेड्या की काय तुम्ही दोघी? तुमच्या रडण्याने गेलेला माणूस परत येईल का? आणि त्याच्याच फोटोसमोर अशा रडत राहिल्या तर त्याला तरी बरं वाटेल का? कोमलने स्वतःला सावरलं आणि म्हणाली, बाबा, तुम्हाला जेवणानंतर सुपारी लागते ना, द्यायलाच विसरले मी. हॉलमध्ये गप्पा मारता मारताच मेघनाताई सुनेला निहारत होत्या. तिच्या चेहऱ्यावरचं तेज आणि किंचित सुटलेली तिची तब्येत पाहून त्या म्हणाल्या, कितवा महिना गं? सून संकोचली. खाली मान घालून पुटपुटली, पाचवा. मेघनाताईंच्या मनात विचार आला, हाच आपला नातू असता तर? उरलेले दिवस त्याच्याच आशेवर काढले असते. पण आता किती लांबचं नातं? आपणच तिला दुसऱ्यांच्या हाती सोपवलं ती नाही नाही म्हणत असताना. अनिकेतची बायको म्हणून किती हौसेने तिला घरी आणलं. गरीब घरची असली तरी गुणी होती मुलगी. अगदी लेकीसारखा जीव लावला तिने. पण अपघातामध्ये अनिकेत गेला आणि आपणच तिचे आईबाप झालो. स्वतःची पोर मानून परत तिचं दुसरं लग्न करून दिलं. जगाने खूप टोचलं. समाजसुधारक म्हणून हिणावलं. पण तिचं उभं आयुष्य जायचं होतं. आपण काय पिकलं पान, कधी गळून पडेल याचा नेम नाही. लग्न ठरलं त्या दिवशी तर दिवसभर तिने स्वतःला कोंडून घेतलं होतं खोलीत.
मी नोकरी करून तुम्हाला सांभाळेल, मला दुसरीकडे पाठवू नका, असा तिने फोडलेला हंबरडा अजूनही त्यांच्या कानामध्ये घुमत होता. शामरावांनी तिची वारंवार समजूत घालून तिला लग्नाला उभं केलं. तिची पाठवणी करताना आपला कोणतातरी अवयव निकामी झाला आहे असं त्यांना वाटत होतं. सुनेच्या आवाजाने त्या भूतकाळातून वर्तमान काळात आल्या. त्या कोमलला म्हणाल्या, स्वतःला जप. खूप जड सामान उचलू नकोस. तुझी सगळी तयारी करून ठेवते. दिवस भरताच तुला घेऊन येईल. सुनेला काय बोलावं तेच सुचेना. कोमल म्हणाली, सासूबाईंनी तिथल्याच दवाखान्यामध्ये नाव दाखल केलं आहे. मेघनाताई एकदम ओशाळल्या. हक्काने करण्यात त्यांचा हक्क राहिलाच होता कुठे? विषय बदलत त्या म्हणाल्या, घरचे सर्व कसे आहेत स्वभावाने? क्षणभर त्यांना वाटलं, सुनेला तिथे काही त्रास होत असेल तर तिने सांगावा, इथली व तिथली तुलना करावी, मग आपण तिच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. पण तसं काही झालं नाही. कोमल सांगत होती, सगळेजण खूप चांगले आहेत. हे तर खूप जपतात. सासूबाई पण कधीच दुखावत नाही. अगदी तुमच्यासारख्याच आहेत. तुझ्या नवऱ्याला सांगितलंस का आज तुझा आणि अनिकेतच्या लग्नाची तारीख आहे म्हणून? हो, त्यांनीच आनंदाने इकडे यायची परवानगी दिली. संध्याकाळी तुला न्यायला येईन असं म्हणून ऑफिसला गेले आहेत. आता मेघनाताईंना स्वतःचीच लाज वाटू लागली. आपणच तर चांगलं घर आणि चांगला परिवार पाहून तिला तिथे दिलं, मग आता उगाच प्रश्न का विचारायचे? 5 वाजले म्हणून मेघनाताई सर्वांसाठी चहा करायला पुढे गेल्या तर सूनच पुढे झाली. तिचं पूर्वीसारखंच घरात भिंगरीसारखं फिरणं, बांगड्यांचा कणकणाट. मेघनाताई हे सर्व आपल्या कानात साठवून घेत होत्या. संध्याकाळ झाली तसा कोमलचा नवरा तिला न्यायला आला होता. त्याच्या बोलण्याने, हसण्याने सर्व घर भरून गेलं होतं. सुनेने आपली पिशवी उचलली तसं मेघनाताईंच्या काळजात भरून आलं. नमस्कार करायला वाकलेल्या सुनेकडे त्यांनी डोळे भरून पाहिलं आणि म्हणाल्या, अशीच येत जा राहा अधूनमधून. तिला पोचवायला त्या दाराशी आल्या. सून अलगदपणे स्कूटरच्या मागे बसली. स्कूटर चालू झाली. निरोपासाठी कोमलचा हात हलला. मेघनाताईंचा हातही यंत्रवत वर झाला. कोमलच्या नवऱ्याच्या जागी त्यांना अनिकेत दिसू लागला आणि सकाळपासून आलेला उत्साह कुठल्या कुठे गेला. एकाएकी त्यांना विलक्षण थकल्यासारखं वाटू लागलं. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.